नमस्कार, मी महेश पाटील, इंटक युनियन महासचिव, आयुष निर्माणी वरणगाव व आयुष निर्माणी क्रेडिट सोसायटीचा सदस्य आहे. आज आयुष निर्माणीमध्ये कर्मचाऱ्यांसाठी सोसायटी उघडली गेली. सोसायटीत काही संचालक निवडून जातात. निवडून गेल्यानंतर ज्या व्यक्तींनी ॲप्लिकेशन केलं, त्याच्यामुळे सुधीर गुडचडना अपात्र करण्यात आलं भुसावळ एअर ऑफिसनं. एअर ऑफिसने अपात्र केल्यानंतर त्याला नाशिक कोर्टाने स्थगिती दिली व त्यांना पात्र करण्यात आलं. पात्र केल्यानंतर आज सोसायटीचे जे विद्यमान चेअरमन आहे, त्यांनी मॅनेजरला पुढे करून औरंगाबाद खंडपीठात पिटिशन दाखल केलेलं आहे. ते पिटिशन दाखल करून यांना काय साध्य करायचं हेच आम्हाला समजत नाही. सुधीर गुडचड पात्र असो का अपात्र असो, याचा सदस्यांना व सोसायटीला कोणताच लाभ नाही होणार आहे. म्हणून आमची एक मागणी आहे की यांना जर स्वतः वैयक्तिक कारण असेल यांचं की बा सुधीर गुडचड अपात्रच झाला पाहिजे, तर माझी अशी मागणी आहे की या तुमच्या माध्यमातून अशी मागणी करतो की यांनी स्वतःचा पैसा खर्च करावा आणि औरंगाबाद खंडपीठात जी न्यायालयीन लढाई लढायची आहे ती लढावी. नाहीतर काही दिवसानंतर जो अहवाल येईल, त्या अहवालात तुम्ही खर्च टाकाल की न्यायालयीन खर्च 10 लाख रुपये झाला, ज्याच्यामुळे सदस्यांना कोणताच फायदा होणार नाही. हा या सत्तेचा व मेजॉरिटीचा गैरवापर करत आहे. आणि या ज्या युनियनच्या माध्यमातून तिथे निवडून गेले, त्या युनियनला पण मी मागणी करतो की तुम्ही पण सदस्यांचा पैसा वाचवण्यासाठी यांच्यावर काही बंधनं टाकावी. आणि हे जो चालू प्रकार आहे सदस्यांच्या पैशांची उधळण, याचे एक उत्तम उदाहरण सांगतो की उधळण काय म्हणून. आज सोसायटीची स्टाईल बदलली जाते, जे की बदलवायची काही गरज नव्हती. आणि यांना विचारल्यावर हे सांगतात की बा त्या स्टाईल खाली साप निघाला होता. आता साप निघाल्यानंतर कोण कोणाच्या घरी स्टाईल बदलवतं? तर सापाला पकडताना घरी येऊन जातं. आज असं पण आम्हाला माहिती भेटतंय की येणाऱ्या काही काळात कलरिंग पण होणार आहे बिल्डिंगला. हा सदस्यांच्या पैशाचा उधळण, ही उधळण यांनी थांबवली पाहिजे. आज सदस्य सदस्य आहे म्हणून सोसायटी आहे, सोसायटी आहे म्हणून तुम्ही संचालक आहे. तुम्ही संचालक झाले म्हणजे सोसायटीचे मालक झाले असं नसतं. आज यांनी जो हे उचललेला आहे, औरंगाबाद खंडपीठात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाला आमचे विद्यमान संचालक महेश देशमुख, निलेश घुले, निलेश भोळे, श्री भारंबे यांनी लेखी पत्राद्वारे याचं खंडन करून याला तीव्र विरोध केलेला आहे की बा ही कारवाई थांबवण्यात यावी, याच्यामुळे सोसायटीला व सदस्यांना काहीच एक फायदा नाही आहे. आमची पण तीच मागणी आहे की बा चेअरमन साहेबांनी स्वतःच्या पैशाने न्यायालयीन लढाई लढावी, आम्हाला त्यात कोणतीच आपत्ती येणार नाही. याच्या पुढे पण आम्ही यांना एक गंभीर इशारा देतो की आज 200 फॉर्म तिथे प्रलंबित असताना अनाठाईपणे तुम्ही सोसायटीची स्टाईल बदलवताय, त्याला कलरिंग करताय आणि सदस्यांना अपमानित करताय. 2-2 महिने, 4-4 महिने तुम्ही सोसायटी देत नाहीये, जे की आजपर्यंतच्या इतिहासात 40-50 वर्षाचा इतिहास आहे क्रेडिट सोसायटीला, आजपर्यंत अशी परिस्थिती झाली नव्हती. सदस्य गेल्यानंतर 1 घंट्याच्या आत त्याच्या अकाउंटला लोन पास होत होतं. यांनी अशी परिस्थिती आणली आज की 4-4, 5-5 महिन्याचं वेटिंग असून सुद्धा तिथे लोन मिळत नाहीये. सदस्य आज परेशान आहे. या बाबीकडे लक्ष न देता यांनी असे कार्यकर्ता आहे की यांच्यावर सदस्यांचा आता विश्वास उडालेला आहे आणि या विश्वास उडाल्यामुळे, यांच्या अशा चुकीच्या कारवायामुळे तिथे ठेवलेल्या ठेवी सदस्य काढत आहे. कारण लोक म्हणत होते, आमच्या युनियनने पण 25 वर्ष सोसायटी चालवली, परंतु अशी परिस्थिती आजपर्यंत मागच्या कालखंडात कधी आलेली नाही जी आजच्या परिस्थितीत आहे. सदस्य पूर्ण परेशान आहे. आज मनुष्य म्हणतो, माझ्या मुलाची फीस भरायची आहे, काही भरायची आहे, तर बा सोसायटीतून घेईल आणि फीस भरून टाकेल, परंतु त्याला ती हक्काचे पैसे पण मिळत नाहीये. आणि हे हा खर्च करताय, खंडपीठात खर्च करतील, स्टाईल बदलवतील, कलरिंग करतील, तर यांनी हे सुनियोजितपणे चालवावी सोसायटी. हे मालक मालकाप्रमाणे जे वागताय, यांनी असं न वागता चालकाप्रमाणे वागावं. यांना मी या माध्यमातून एक गंभीर इशारा देतो की याच्यात जर तुम्ही सुधार नाही केला तर इंटक युनियनद्वारे तुमच्या सोसायटीवर भव्य मोर्चा आणण्यात येईल आणि याला सर्वस्वी जबाबदार संचालक मंडळ राहील आणि याची जबाबदारी पूर्णतः संचालक मंडळाची राहील. धन्यवाद.